उदरवर्ण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार, आज आपण पाहतोय ज्वारीच्या पिठाचा अगदी जाळीदार असा डोसा. आणि आपण इथे ना तांदळाचं पीठ वापरलंय, ना दही, ना इनो, ना सोडा. आणि याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे भाज्याही घातल्यात, त्यामुळे मस्त हेल्दी असा डोसा तयार झालाय. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीच्या पिठाला बाइंडिंग कमी असतं म्हणून एक छोटा चमचा गव्हाचं पीठ घातलंय आणि पाव वाटी बारीक रवा घातलाय. आता याच्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालतीये, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक ढोबळी मिरचीचे अगदी बारीक तुकडे केलेत आणि एक गाजर मी किसून घेतलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर घालतीये, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरता मीठ. चाट मसाल्याने मस्त चटपटीत अशी चव लागते, पण तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही इथे लिंबू पिळलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल. ढोबळी मिरचीचे छोटे तुकडे घातलेत, त्यामुळे हिरवी मिरची घातलेली कळणार नाही, याच्यासाठी मी मिरची पावडर वापरली. तुम्ही मिरची किंवा लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आता याला थोडं थोडंसं पाणी घालून छान सरसरीत असं पीठ भिजवून घेते. गडबडीच्या वेळी अगदी पटकन तयार होतो. आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून केल्यामुळे हा आपण नाश्त्यासाठी तर करू शकतोच, पण दुपारी किंवा रात्रीच्या जेवणामध्येही करण्यासारखा हेल्दी असा ऑप्शन आहे. पहा, आता मी हा एवढं घट्ट भिजवलं आहे, याला एक 10 मिनटं झाकून ठेवते आहे. 10 मिनटानंतर आपण याला लागेल तसं पाणी घालूया. याच्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, पण मी आज कोथिंबीर नाही घातली, मी इथे आज कसुरी मेथी घालते आहे. हे पाही हाताने बारीक करून घेतली आणि साधारण 1 ते 1.5 चमचा मी घातली आहे. तर पॅन गरम केला आहे, त्याला कांद्याने तेल लावते आहे. हे तेल असं खूप कमीही वापरलं जातं आणि सगळीकडे लागतं. आता याच्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे. हा बॅटर एवढं घट्ट केल्यामुळे डोसा छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतो. डोशाची एक बाजू छान शेकून झाली आहे. आता याला उलटून घेते आहे. पहा, मस्त जाळीही आली आहे आणि छान डोसा मऊ लुसलुशीत जाळीदार झाला आहे. हा दोन्ही बाजूने छान शेकून काढला आहे. आता मी आणखीन एक करून दाखवते आहे. हे पहा, याला थोडी आणखीन जास्त जाळी येते आहे. याच्यामध्ये मी अगदी पाववाटी पाणी आणखीन वाढवलं आहे. मस्त हा जाळीदार झाला आहे आणि मऊ हवे तर मऊही होतो.
यालाही छान शेकून घेतलं आहे. 1 मिनटं झाकून ठेवून वाफ घ्यायची आहे आणि मग याला 2 मिनटानंतर उलटवून घ्यायचं आहे. पहा, अगदी सहज उलटला जातो आहे आणि मस्त जाळी आली आहे याला. तुम्हाला जर कुरकुरीत हवे असेल तर जास्त पाणी घालायचं आणि पीठ पातळ करायचं, म्हणजे छान कुरकुरीत असे डोसे करता येतात. ही ज्वारीच्या डोस्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं बेलचं बटनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूया एक छानशी सोपी टेस्टी रेसिपी घेऊन. धन्यवाद.